तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघा इकडे आजीबाई आल्या तर आज कामाला. आजीबाईला व्हिडिओ काढणं होईना झाल्यात कामाला. एक आजीबाई डायलॉग हा ना, जे <laughs> हा, जेवा या म्हणा.
काय डायलॉग ना.
हा ए- हा डायलॉग हा आजीच्या आवाजात.
या जेवाय.
हा एकदा म्हातारी बाईच्या आवाजात. हा तुमचा पिल्लू कुठे गेला आजीबाई?
हो काय आता म्हातारी असं तिकडं गांड मोड याचा लिहितं आमची म्हातारी.
<laughs> तर आजीबाईला कामानं व्हिडिओ काढणं होय नाही आम्हाला. तर मित्रांनो अजून पंधरा दिवसानं व्हिडिओ नंबर एक.
भेटू उन्हाळ्यामध्ये मग.
हा आला का पिलू?
पिलू आला.
आजीबाईच्या तो का पिलू आला? इकडे आहे पिलू. आजीबाई कुठं आहे तुझी? हा काय करायली?
जेवायला.
जेवायली का? आणि साडी कशी नाही घालून आली आज आजीबाई? का नाही आली घालून?
सुट्ट्याच घालती.
सुट्ट्याचं घालते कामावून सुट्टी असली की घालते का? ए आजीबाई साडी न कुंकू नाही द्यायला तुम्ही?
लागा नाही.
हा
लायचं आहे हा. सुट्टी झाली की लायचं आहे.
सुट्टी झाली की जायचं आहे. ए चिक्कू काय करायला? बघा इकडे चिक्कू आमचा ऊस तोडा जायला आहे कोयता घेऊन. चिक्कू हाँ कहाँ जा रहा है? कहाँ जा रहा है तू? ऊस तोडून का? हिंदी मारना याला, हिंदी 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 बोल.
क्या जा रहा तुम्ही?
हा
ए बाबा
हा, एक आजीबाई एक डायलॉग होऊ द्या.
काय झाला लागन काय
हा जेवा या म्हणा.
काय वा का हो मग या जेवायला. कसा होताय मग ऊस तोडायला या कळतं इथं.
<laughs> नाद राहत का सगळे म्हण की एकदा.
हा नाद राहत त्यांना काय झालं या.
इथं उन्हाचा पडायला पेसाळ.
तो डालू गुची मी काही तो डालू.
हा
हा?
ए <laughs> तर मित्रांनो या जेवायला. बाय बाय. तर व्हिडिओ नक्की बघा.
आजीबाईला बेटा.
<laughs>